रिलायबल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जे आपल्या रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी नेहमीच तत्पर असते. अलीकडेच चौऱ्याण्णव वर्षाच्या एका वृद्ध रुग्णावर येथे शस्त्रक्रिया करण्यात आली, जी पूर्णपणे यशस्वी झाली. या वृद्ध व्यक्तीचे नाव राजारामजी वानखडे, वय चौऱ्याण्णव वर्ष असे आहे. वृद्ध व्यक्ती टेरेसवर चालताना अचानक पडले होते. कुटुंबियांनी त्यांना प्राथमिक उपचारानंतर व्यवस्थित चालणं जमत नसल्यामुळे त्वरित रुग्णालयात आणल्यानंतर डॉक्टर्सच्या टीमने त्यांच्यावर योग्य उपचार करून त्यांची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केली. डॉक्टरांच्या दिलेल्या माहितीनुसार वृद्ध व्यक्तीचे हिप बोन फ्रॅक्चर झाले होते. रिलायबल हॉस्पिटलमधील अनुभवी डॉक्टर्स आणि तज्ज्ञांनी वेळेवर केलेली शस्त्रक्रिया आणि उपचारमुळे रुग्णाच्या पुनर्प्राप्तीची प्रक्रिया खूपच सुरळीत झाली. ऑपरेशनच्या दुसऱ्याच दिवशी डॉक्टरांनी त्यांना चालायला लावले. रिलायबल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर संजय भाजीपाले यांनी या सर्जरीविषयी माहिती दिली आहे, ऐकूयात.
चौऱ्याण्णव वर्ष आहे, यांना हिप फ्रॅक्चर आहे. त्यांना आम्ही अ, पूर्णपणे तपासण्या केल्या आणि एक रिजनेबल रिस्क घेऊन रिलेटिव्हला सगळं समजावून सांगितलं ऑपरेशनमध्ये काय गुंतागुंत होऊ शकते. त्यांनी ते एक्सेप्ट केलं आणि एक रिजनेबली त्यांनी आम्हाला कन्सेंट दिला, म्हणजे सहमती दिली. त्यानंतर आम्ही त्या पेशंटला ट्रीट केलं. ट्रीट केल्यामध्ये हे रॉड आहे आणि हे स्क्रूज आहे आणि बाजूला एक प्लेट पण टाकलेली आहे आणि पेशंट दुसऱ्याच दिवशी आम्ही चालवला. आता <clears throat> सध्या तरी पेशंट व्यवस्थित आहे. नंतरही रिझल्ट चांगले येतील अशी अपेक्षा आहे.
ज्या वृद्ध व्यक्तीवर सर्जरी झाली त्यांच्या नातेवाईकांनी घडलेल्या प्रसंगाविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि रिलायबल हॉस्पिटलने लगेच ॲक्शन घेत सर्जरी यशस्वी केली, त्याकरिता हॉस्पिटलचे आणि डॉक्टर संजय भाजीपाले यांचे आभार मानले. ऐकूयात त्यांच्या प्रतिक्रिया.
ना डॉक्टरांनी ऑपरेशन केलं, कसं वाटत आहे तुम्हाला?
हा. चांगलं वाटते.
आता बरं वाटत आहे?
आजही बरं वाटते.
बरं वाटत आहे. कुठे दुखत वगैरे आहे तुम्हाला?
हा. हा.
कुठे दुखत आहे, त्रास होत आहे?
दुखत त्रास म्हणजे आता ह्या पायाचा आहे त्रास, बाकी त्रास कोणता नाही आहे.
कोणताच नाही आहे.
नाही.
बाबाजी, मला सांगा, तुमचं वय काय आहे आता?
हा.
तुमचं वय काय आहे, वय?
काय असेल बापा, दोन चार वर्ष का पाच सात वर्ष, चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव.
हा.
आणि चौऱ्याण्णव या वयाच्या वेळेस तुम्ही काय करत होते? कसे पडले तुम्ही?
हा.
कसे पडले?
कसे पडले मग कैसे मालूम नाही बेटी.
हम्म.
कसे पडले ते महामलेच नाही मालूम का कसं चक्कर आला का कोणा झकावला का काय केलं हे काही लक्षात काही नाही आहे, काही नाही.
हा. हम्म. काहीच नाही.
नाही तर बाकी सांगता येते आणि तेच नाही बोलता येत काय, सगळं बोलता येते पण ते जम सांगताच नाही काही.
ते गच्चीवर फिरताना पडले. बोनमध्ये फ्रॅक्चर होतं.
हम्म.
तर सरांकडे आणल्यानंतर ऑपरेट झालं.
बरं, गच्चीवर असताना ते एकटेच होते की?
एकटेच होते.
एकटेच होते.
हां, त्यांना
मग तुम्हाला कसं माहिती पडलं की ते पडले आहेत म्हणून?
ते पडल्याचा आवाज आला, त्याच्यामुळे मग वर जाऊन बघितलं तर पडले होते ते.
अच्छा. बरं, मग त्यांना तात्काळ तुम्ही मग हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेत?
हो, दोन एक दिवसाने तरी, एक दिवस आधी प्राथमिक उपचार केले, लक्षात नाही आलं ते फ्रॅक्चर आहे म्हणून.
हं, हं. हं, हं. हं, हं.
पण जेव्हा दुसऱ्या दिवशी त्यांना चालताच येत नव्हतं तेव्हा मग घेऊन आलो.
बरं, मग त्यांचं रुटीन वगैरे कसं राहायचं मग?
रुटीन व्यवस्थित होतं अगदी. फिरणं वगैरे, वर जाणे, खाली उतरणे, थोडं घराच्या जवळ चौकापर्यंत एकटे फिरायला जाणे, सगळं व्यवस्थित होतं.
हं, हं.
पण त्या दिवशी ते अचानक कसे तोल जाऊन पडले ते काही काही कळलं नाही.
बरं, तर आता वयाने ते आता चौऱ्याण्णव वयाचे आहेत ते.
चौऱ्याण्णव वर्षाचे.
त्यांची ॲक्टिव्हिटी म्हणजे कशी असते रेग्युलर?
रेग्युलर छान ॲक्टिव्हिटी आहे. वयाच्या मानाने अगदी व्यवस्थित जेवण, व्यवस्थित राहणं, व्यवस्थित स्वतः एकट्याचं फिरणं वगैरे सगळं व्यवस्थित होतं.
हं, हं. तर ते आपण त्यांच्याशी बोललो आता, ते बोलले की त्यांना आता आराम वाटतंय. तर म्हणजे ऑपरेशन वगैरे झालं त्यांचं आलं.
बरोबर आहे.
बरोबर आहे आता?
हो, आता बरं आहे, आराम आहे. थोडं वयानुसार आता थोडंफार थकवा आहे.
माझे ते सासरे लागत असून मी त्यांचे जावई लागतो. ते अचानक पडले, म्हणजे स्वतःच एकटेच होते त्यावेळेस, कोणाला माहीत नाही.
हं.
नंतर मग जेव्हा कोणीतरी जाऊन पाहिलं तर पडल्यासारखे झाले. त्यांनी मग आम्हाला इन्फॉर्म केलं आणि आम आमच्या तर सर ओळखीचे असल्यामुळे आम्ही सरांना, की सरांचा आम्हाला अनुभव आहे आणि त्यामुळे आम्ही डायरेक्ट स इथं आणलं सरा म्हणजे पेशंटला.
हं.
ऑपरेशन एकदम म्हणजे सक्सेसफुल झालं आहे आणि सर आमच्या पेशंटसाठी देवदूत ठरलेले आहे. Doctor Sanjay Bhajipale sir, he is a calibre and my proud. बस, मी एवढंच सांगू शकतो. अजून काही विचारत असाल तर धन्यवाद.
India news T V twenty four करिता रिंकू पानतावणे, नागपूर.
नागपुर ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में ट्वेंटी फोर बाय सेवन तत्पर। Orthopedic, joint replacement, I C U theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता: reliable multi speciality hospital, Wathoda square, near Nayara petrol pump, ring road, Nagpur.